हाय गाई, शुभ सकाळ. तर म सकाळ माझी कुटकुट चाललेली आहे. स्वयंपाक झाला आहे, भांडी झालेली आहे, कपडे राहिले आणि आज मी स्पेशल काहीतरी बनवलं आहे, कारण का मुलांना चपाती खाऊन कंटाळा आला आहे ना, त्याच्यामुळे. चला दाखवते. आज मी केला आहे नीर डोसा आणि चटणी. आणि ही चटणी आत्ता मला खायला आहे, पण माहीत नाही आता वेळ झा होतं की नाही, कारण खूप उशीर झाला आहे मला. तर पूजा पण झाली आहे, कपडे आणि देवाची पूजा झाली आहे माझी. आणि हे माझे स्वामी. तर गाईज चला मग आजचा दिवस कसा आहे आपण बघूया. तर माझ्या ऑफिसमध्ये एक पत्रिका आलेली लग्नाची, ती एवढी सुंदर होती ना, ती मला तुम्हाला दाखवायची आहे. तर पहिला मी असं त्याचं पॉकेट होतं ते मस्त काढलं आणि फ्रंट बघा ना, इतकं सुंदर आहे ना ते, नवरा बायको आणि बायको दोघांचं असं फोटो. ती पत्रिका म्हणून तुम्हाला दाखवायशी वाटली. मस्त त्यांचा लग्नाचं तारीख वगैरे लिहिलेलं आहे. सुंदर दिसते ती पत्रिका आणि खूप महाग असावी मला वाटतंय.
फोटो निकाल रहे हो आप निकाल.
आणि सेकंड बहुतेक तरी आहे त्यांचा सप्त, हां नाही, त्यांचा वेळ वगैरे आहे किंवा त्यांचा लग्नाचा हॉल कुठे आहे ते. आणि तिसरं आहे ना ते सप्तपदी, म्हणजे आपले सात वचनं काय आहे ते घ्यायचे.
रील रील बनवायची तुझी बनवायची.
अशी ही सुंदर पत्रिका आहे ना, फारच मला आवडली, म्हणून तुम्हाला मी शेअर करते.
सात फेरों के साथ चले.
कशी वाटली पत्रिका कमेंट्समध्ये नक्की सांगा मला. हाय, आत्ता आले मी ऑफिसमधून, जे कामावरून आत्ताच आले जस्ट. आणि थोडासा टी व्ही लावला तर न्यूज, भयानक न्यूज आहे. पुण्याचा प्रॉब्लेम झाला आहे, पुण्याला ॲक्सिडेंट झाले, सगळे मेले वगैरे, काय काय लावल्या लावल्या तेच ऐकायला मिळालं. आणि हा माझा लेक सिद्धेश.
काय
काय हो,
ब्लॉग आहे? अच्छा, मला वाटलं व्हिडिओ.
कसला व्हिडिओ ना ते. हम्म?
तिथे काय यार.
आणि मस्त मेथीची भाजी आणली, बारीक मेथी. बारीक मेथी मला खूप आवडते आणि मुलांना पण आवडते, म्हणून बारीक मेथी आणली मस्त. मसूरची आमटी आणि बारीक मेथी याची भाजी. तर बघूया आता काय अजून काय काय होत आहे. दादा नाही आलाय अजून, वाजले आज लवकर आले मी, येस, त्याच्यामुळे आरामशीर बसले. साडेसातच झाले आज, असं वाटतंय एवढ्याला, नाही तर मी ह्याच्याहून उशिरा आठ साडेआठ पावणे न साडेआठ सोळा पावणे नऊ पर्यंत पोहोचते. आज जरा आले त्याचा आनंद आहे. तर बघूया आता, दाखवते तुम्हाला काय अजून.
हाय, तर आम्ही चाललोय आज आहे ना बाहेर, म्हणजे काय काय रे बाहेर म्हणजे कुठे जेवायला, डिनरला.
डिनर.
अच्छा,
सोमवारी चाललोय आम्ही डिनरला.
सोमवारी चाललोय. सोमवारी खातो आम्ही. हा खातो.
संडेला संडेला जायचं, सोमवारी चाललंय.
संडेला संडेला नाही, घरी मी फिश आणलेली. फिश सोडून मी बाहेरचं खात नाही. नो नो, फिश महत्वाची आहे, कळलं? फिश महत्वाची आहे, फिश सोडून नाही. काय ना दादा? दादाला आवडलं नाही कारण कालच जायचं होतं, पण आज जायचंय, आम्ही चाललोय. दाखवतो तुम्हाला. हे झालं. तर आलेलं आहे, अजून एक वस्तू यायची आहे परत. Pizza, double cheese pizza, एक नंबर आलाय.
Double cheese
एवढाच भारी पडतो असं वाटतंय. आहा. कोक कोक आला परत, कोक.
फिश पण खा.
सिद्धेश ताणून ताणून खातोय. दादा राहणार एक नंबर आहे.
मीठा का गारंटी है, मीठा फुल है.
हा,
मीठा का गारंटी है, मीठा.
तर आमचं जेवण खाणं तर झालेलं आहे, आता आम्ही निघालोय. माय दोन माझी मुलं आणि हा इकडचा नजारा. तर चला, बाय.